जामखेड शहरामधील ऑक्सफोर्ड इंग्रजी मीडियम स्कूलचे नेत्रदीपक वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. आदित्य मंगल कार्यालयाच्या प्रांगणामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सरस्वतीच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. वर्षभरामध्ये स्कूलमध्ये अनेक उपक्रम राबवण्यात येतात, तसेच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. स्पर्धेमधील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक आणि मेडलचं वितरण करण्यात आलं. यावेळी बोलताना जामखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ म्हणालेत की शिक्षणाबरोबरच संस्कारिक नीतिमूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं कामही या शाळेच्या माध्यमामधून होत आहे. त्यामुळे शाळेची वाटचाल ही प्रगतीपथावरती आहे. भविष्यात या शाळेनं उंच भरारी घ्यावी अशा शुभेच्छा त्यांनी व्यक्त केल्या. विविध गाण्यांवरती बालचिमुकल्यांनी यावेळी नृत्य सादर केले आहेत. तसेच या बालकांबरोबर पालकांनी देखील नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी जामखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, संस्थेचे संचालक प्राध्यापक कैलास माने, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती ज्योतिताई बेल्हेकर, संस्थेच्या संचालिका सौ वर्षाताई माने, डॉक्टर मिसाळ, डॉक्टर सौ वैशाली मिसाळ, तसेच नगरसेवक विभीषण धनवडे, उद्योजक संतोष फिरोदिया, डॉक्टर अल्ताफ शेख, लहू शिंदे, कपिल माने, शाळेच्या मुख्याध्यापिका रिया अरोरा, सिद्धनाथ भजनावळे, तसेच विस्तार अधिकारी पंचायत समिती जामखेड शर्मिला लटपटे मॅडम, तसेच माया पवार, राधा बांगर, तसेच बाळासाहेब साळवे, दशरथ कोळेकर, अवधूत वास्कर, आकांक्षा पाटील, डान्स टीचर राधिका फुटाणे यांच्यासह बहुसंख्येनं पालक आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन प्रियंका शेळके यांनी केलंय, तर आभार मुख्याध्यापिका रिया अरोरा यांनी मानले आहेत. अशोक वीर, सी 24 तास.
त्यापेक्षा एक पालक या नात्यानं मी प्रामुख्याने इथं उपस्थित आहे. माझाही मुलगा नर्सरी क्लासमध्ये इथं शिकत आहे. कैलास माने सरांनी ग्रामीण भागासाठी एक अतिशय हे वरदान म्हणू शकतो आपण की ग्रामीण भागातल्या गरिबांना कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूनं शिक्षणापेक्षा जास्त संस्कार असतील, नीतिमूल्य असतील, ही रुजवण्याचं कामही या शाळेच्या माध्यमातून होत आहे. मागील 2-2.5 वर्ष या शाळेची वाटचाल मी जवळून पाहत आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांची वाटचाल आहे. भविष्यात असंच ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलनी खूप मोठी भरारी घ्यावी यासाठी मी आदरणीय कैलास माने सरांना आणि मॅडमना शुभेच्छा देतो. आणि जे विद्यार्थी
आपल्या शाळेसाठी आज ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम आपण नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी आपण शाळेमध्ये नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक वर्षी शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी आपण ऑक्सफोर्ड इंग्लिश स्कूलमध्ये प्रयत्न करत असतो. याही वर्षी आपण नवीन नवीन प्रयोग केले, त्यामध्ये आपण सफल झालो.
परंतु काही उणिवा या वर्षी देखील आपल्याकडून राहिलेल्या आहेत. त्या उणिवा आपण पुढच्या वर्षी नक्कीच पूर्ण करणार आहोत. आपलं इंग्लिश मिडियमचं स्कूल आहे. कमीत कमी आपल्याला 90%, 95% मुलांना देखील इंग्लिश बोलता आणि वाचता यायला पाहिजे. या दृष्टीने पुढच्या वर्षी निश्चितच आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीनं आपल्याकडे आठवीपर्यंत आपण आतापर्यंत वाटचाल केलेली आहे. पुढच्या वर्षी आपण आठवी आणि नववी हे दोन्ही वर्ग आपण चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी पालकांनी जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करावं आणि नववी आणि दहावीचे वर्ग आपल्या जामखेडमध्ये सुरू कसे होतील आणि अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण कमीत कमी फीमध्ये आपण जामखेड शहरामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि सीबीएसईचं शिक्षण आपण देणार आहोत. स्टेट बोर्ड आपण चालू करणार नाही आहेत, सीबीएसईचं नववी दहावी आपण चालू करणार आहोत. तरी पालकांना मी या ठिकाणी विनंती करतो की नववी दहावीच्या वर्गासाठी आम्हाला सहकार्य करावं आणि ज्या काही उणिवा या वर्षी राहिल्या असतील त्या उणिवा आम्ही पुढच्या वर्षी निश्चितच प्रयत्न करणार आहोत. कारण या वर्षी आम्ही शैक्षणिक दर्जा कशा पद्धतीनं सुधारता येईल त्या दृष्टीने शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम रिया मॅडम असतील, त्याचप्रमाणे संपूर्ण स्टाफ आमचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि बऱ्यापैकी आम्ही या ठिकाणी सक्सेस झालेलो आहोत. निश्चितच पालकांच्या ज्या काही निराशा असतील त्या आम्ही पुढच्या वर्षी पूर्ण करू. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जामखेड. साईराम electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.